नगरपालिका दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीचा खऱ्या अर्थानं प्रचाराचा शुभारंभ नगराध्यक्ष साहेबांच्या आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी जत शहरातील एक ते अकरा प्रभागातील नगरसेवक व प्रत्येक प्रभागातील समर्थक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत जत नगरीचं, जत शहराचं आराध्य दैवत श्री चिनगीबाबा यांच्या या ठिकाणी मंदिरात श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी आयोजित झाला आहे. मोठ्या उत्साहानं जत शहरातील तमाम नागरिकांनी आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या आवाहनाला प्रतिसाद देत जत शहराची जत शहराची सेवा किंवा जत शहराचं जे कायापालट आमदार साहेबांच्या माध्यमातून होणार आहे ते जत शहरातील नागरिकांना या ठिकाणी भावलेलं आहे आणि नागरिकांनी देखील मोठ्या उत्स्फूर्तपणे आज या ठिकाणी उत्साह दाखवला आहे. आणि जत शहरामधून आज प्रचंड मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासह जत तालुक्याचे धडाडीचे लोकप्रिय विकासपुत्र आमदार गोपीचंद पडळकर साहेब व भारतीय जनता पार्टीचे एक ते अकरा प्रभागातील सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार जत शहरातून रॅलीच्या रॅलीच्या माध्यमातून या ठिकाणी चिनगीबाबांच्या दर्गे द- मंदिरापासून बाजारपेठेतून बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्यापर्यंत या ठिकाणी रॅली संपन्न झाली आणि जत शहरातील तमाम नागरिकांनी या भारतीय जनता पार्टीच्या आजच्या रॅलीच्या कार्यक्रमाला, प्रचाराच्या शुभारंभाला चांगला प्रतिसाद दिला.
धन्यवाद.